नमस्कार, मी अभिषेक अशोक जाधव, janata bharat वृत्तवार्ता न्यूज चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती उत्सव मंडळ व सिद्धार्थ बुद्ध विहार कमिटी दिवा विभाग यांच्या वतीने संघटनात्मक पातळीवर महाविकास आघाडीचे उमेदवार सुभाष भोईर यांना जाहीर पाठिंबा देण्यात आला. निवडणुकीचा प्रचार हा शेवटच्या टप्प्यात पोहोचलेला असताना दिव्यातील संयुक्त जयंती महोत्सव मंडळ, सिद्धार्थ बुद्धविहार कमिटी यांच्या वतीने कल्याण ग्रामीण विधानसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार सुभाष भोईर यांना जाहीर पाठिंबा देण्यात आला. सुभाष भोईर यांची प्रचार रॅली दिवामध्ये पोचली असता दिव्यातील आंबेडकरी चळवळीतील संयुक्त जयंती उत्सव मंडळ यांच्या कार्यकर्त्यांनी, त्याचबरोबर या सिद्धार्थ बुद्धविहार कमिटीचे संस्थापक, त्याचबरोबर सार्वजनिक जयंती उत्सव मंडळाचे कार्याध्यक्ष दिनेश पाटील यांच्या वतीने त्यांना जाहीर पाठिंब्याचे निवेदन सादर करण्यात आले. सदर निवेदनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा दिवा शहरात बसावा, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भव्य स्मारक, सामाजिक भवन हे दिवा शहरात व्हावे, या आंबेडकरी समाजाच्या, बौद्ध समाजाच्या प्रलंबित मागणीचा त्यामध्ये विचार करण्यात आला. त्याचबरोबर दिव्यातील अनेक असंख्य समस्यांचा देखील यामध्ये अंतर्भाव करण्यात आलेला आहे, जसे की हॉस्पिटल, त्याचबरोबर भूमिपुत्र समाजातील बांधवांसाठी स्वतंत्र मच्छी मार्केटची व्यवस्था असेल, भाजी मार्केटची व्यवस्था असेल, ट्रॅफिक मुक्त दिवा शहर असेल, पाण्याची व्यवस्था, त्याचबरोबर असंख्य दिव्यातील जनतेच्या समस्या सोडवण्याबद्दल निवेदन हे सार्वजनिक जयंती महोत्सव कमिटीच्या वतीने करण्यात आले. त्यावेळेस दिनेश पाटील यांच्यासह गंगाधर गायकवाड, बापूसाहेब भोसले, नितीन वाघमारे, प्रदीप सपकाळ, बालाजी कदम, संभाजी कदम, सौरव आढांगळे, त्याचबरोबर महिला कार्यकर्त्या सुषमा गायकवाड आणि असंख्य महिला पदाधिकारी यावेळेस निवेदन देताना त्यांच्यासोबत हजर होते.